नवाज सलीम मुलानी, राहणार मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. काही महिन्यापूर्वी दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीसला गावातील गुंडांनी मला औषध पाजून मारहाण केली. पांगरीचे पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे यांनी माझ्यावरच खोटा गुन्हा दाखल केला. विशेषतः म्हणजे आमच्यातील काही लोक बाहेरगावी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये होते आणि पॅरलाइज झालेले चुलते, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. मला व माझ्या वयोवृद्ध वडिलांना अटक केल्यानंतर अतिशय घाणेरडी भाषा वापरली, जेवण पाणी दिले नाही. त्यामुळे माझे वडील बेशुद्ध पडले. त्यांना अतिशय निस्तीची वागणूक देण्यात आली. मी शाळेतील गावातील ग्रामपंचायत भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे मला व माझ्या परिवाराला मारहाण करून संपवण्याचा प्रयत्न गावगुंडाकडून पोलीस करत आहे. तरी पोलिसाच्या त्रासाला वैतागून मी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यात आत्मदहन करणार आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.